एक मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. मुंबई इंडियन्स पाठोपाठ राजस्थान रॉयल्सने कर्णधार बदलला. संजू सॅमसनच्या जागी नवा कर्णधार. I P L दोन हजार पंचवीसचा हंगाम बावीस मार्चपासून सुरू होणार आहे. मात्र त्याआधी राजस्थान रॉयल्सने मोठा निर्णय घेतलेला आहे. I P L दोन हजार पंचवीसच्या आधी राजस्थान रॉयल्सने संघात मोठा बदल केला आहे. रियान परागला कर्णधार बनवण्याचा निर्णय राजस्थान रॉयल्सने घेतलेला आहे. राजस्थानने इंस्टाग्रामवर याबाबत एक मोठी पोस्ट शेअर केलेली आहे आणि दरम्यान मुंबई इंडियन्सने देखील पहिल्या सामन्यासाठी सूर्यकुमार यादवकडे नेतृत्व दिलेलं आहे. त्यानंतर नेहमीप्रमाणे हार्दिक पांड्या मुंबई इंडियन्सची सूत्र सांभाळेल. राजस्थान रॉयल्सने पहिल्या तीन सामन्यांसाठी रियान परागकडे कर्णधारपद देण्यात आलं आणि या तीन सामन्यात संजू सॅमसन संघात आहे, फक्त फलंदाज म्हणून खेळेल आणि गेल्या काही आठवड्यांपासून बोटाच्या दुखापतीने त्रस्त असलेला संजू सॅमसन अद्याप त्यातून पूर्णपणे बरा झालेला नाही. बी सी सी आयच्या सेंटर ऑफ एक्सलन्सकडून संजू सॅमसनला फलंदाजीची परवानगी मिळालेली आहे, पण विकेट किपिंगसाठी अद्याप हिरवा कंदील मिळालेला नाही. त्यामुळे राजस्थानच्या व्यवस्थापनाने रियान परागला पहिल्या तीन सामन्यांचं नेतृत्व करण्याचं देण्याचं ठरवलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.